मॉ चंडीका आपत्कालीन बचाव व शोध पथकाचे काटेपूर्णा प्रकल्प येथे प्रशिक्षण. माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार व माननीय निवासी उपजिल्हाधिकारी यांचे मार्गदर्शनाखाली व तहसीलदार बार्शी टाकळी श्री राजेश वजिरे यांच्या उपस्थितीत घेण्यात आले आहे. सदर प्रशिक्षणासाठी मार्गदर्शक म्हणून राज्य आपत्ती प्रतिसाद पथक नागपूरचे मार्गदर्शक प्रशिक्षक लाभले. या प्रशिक्षणाला अकोला, बार्शी टाकळी, पातूर, बाळापूर, मूर्तिजापूर येथील तलाठी, पोलीस, होमगार्ड, अग्निशमन विभाग कर्मचारी, स्वयंसेवी संस्था प्रतिनिधी उपस्थित होते. पूरस्थिती निवारण, शोध व बचाव, प्रथमोपचार, फ्लोटिंग डिव्हाइस, बोट प्रशिक्षण इत्यादीची माहिती देण्यात आली. पुढील मान्सून कालावधीच्या अनुषंगाने विविध स्तरावरील घटक प्रशिक्षित असावेत, यासाठी हे प्रशिक्षण महत्त्वाचे ठरले. या प्रशिक्षणाला SDRF पथकाचे पोलीस निरीक्षक श्री गुरुदेव खोब्रागडे, पोलीस निरीक्षक तडवी, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे, सुनील कल्ले, हरिहर निमकांडे, दीपक सदाफडे, संत गाडगेबाबा आपत्कालीन पथक पिंजर, मा चंडिका आपत्कालीन बचाव पथकाचे अध्यक्ष रणजित घोगरे, वीरेंद्र देशमुख, विशाल उमाळे, विजय मालटे, शहाबाज शहा, मोहन वाघमारे, शे नजीर, विनोद कावंडे, ईश्वर हरणे, वंदे मातरम आपत्कालीन पथकाचे उमेश आटोटे, मनीष मेश्राम, राजकुमार जामनिक, नजर अली, गौतम मेश्राम कुरणखेड इत्यादी उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. रुपाली लायबर, मूर्तिजापूर प्रतिनिधी.
जिल्हाधिकारी प्रशासन कार्यालयाच्या मार्फतीने या ठिकाणी या धरणावरती मान्सूनपूर्व तयारीकरिता जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. त्या अनुषंगाने माझ्यासोबत माझे दोन अधिकारी PSI Bondar.